नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज इथे आपण झणझणीत असं पापलेट माशाचं कालवण करणार आहोत, ते पण साध्या आणि सोप्या पद्धतीत. तर मंडळी, प्रथम आपण पापलेट ताजी कसे आहेत ते ओळखूया. त्यासाठी पापलेट असं दाबून बघायचं, जर त्यातून असं सफेद पाणी निघालं तर तो पापलेट कितीही छोटा मोठा असू दे, 100% ताजा असणार. आता ही मच्छी आई साफ करत आहे तोपर्यंत आपण कालवणाची तयारी करू. तर कालवणासाठी इथे मी लसूण, कोथिंबीर, 3 ते 4 मिरच्या, आल्याचा तुकडा घेतलेला आहे. ह्याची मी मिक्सरला अशी बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे. तुम्ही खलबत्त्यात केली तरी चालेल. आपली पेस्ट इथे तयार आहे. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यात मी टोमॅटो प्युरी सुद्धा करून घेणार आहे. इथे मी टोमॅटो प्युरीसाठी 2 टोमॅटो घेतलेली आहेत. पापलेट सुद्धा इथे कट करून स्वच्छ साफ झालेली आहेत. आता गॅसवर पातेलं ठेवून त्यात 2 पळी तेल घालायचं आणि आपण जे लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट तयार केलेली आहे ती ती ह्यात टाकायची आणि व्यवस्थित 3 ते 4 मिनिट परतून घ्यायची. हे आपलं व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. मग यात आपण जी टोमॅटो प्युरी केलेली आहे ती टाकायची आणि ती सुद्धा तेल सुटेपर्यंत व्यवस्थित मंद गॅसवरती आपल्याला परतून घ्यायची आहे. आता आपली इथे टोमॅटो प्युरी परतून झालेली आहे. मग ह्यात मी घरगुतीच मसाले घातलेले आहेत, म्हणजे हळद, आगरी मसाला, काश्मीरी लाल मिर्च पावडर, चवीनुसार मीठ. जर तुम्हाला यात धने पावडर घालायची असेल तर ती सुद्धा तुम्ही घातली तरी चालेल. आता हे मसाले पूर्ण असे मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यावर ह्यात आपल्याला थोडंसं, अगदी म्हणजे थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे हा मसाला आपला पूर्णपणे व्यवस्थित तेलामध्ये शिजला जाईल. आणि मग ही जी पापलेट आपण कट करून घेतलेली आहे ती ह्यात घालायची आणि पूर्ण अशी मसाल्यात मिक्स करून घ्यायची. अशी पूर्ण मिक्स करून झाल्यावर यात मी आगळ घालणार आहे. तुम्ही चिंचेचा कोळ घातला तरी चालेल, पण शरीराला आगळ 100% चांगला. मग यात 1 ग्लास पाणी घालायचा, कारण मासे शिजताना थोडं थोडं पाणी सोडतात. व्यवस्थित मिक्स करून ह्याला झाकण आपण द्यायचं आणि हे आपल्याला 15 मिनिट तरी मीडियम गॅसवर शिजवायचं आहे. मध्ये मध्ये ही भाजी अशी पण अशी व्यवस्थित मिक्स करत राहायची. तुम्ही बघू शकता मस्त आपलं पापलेटचं कालवण तयार होत आहे. आता आपण हा गॅस आपण आपला बंद करूया. तयार आहे आपलं साध्या आणि सोप्या पद्धतीत पापलेट माशाचं झणझणीत कालवण. रेसिपी आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलला लाईक, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.